हे मोर्चा काढलेला आहे drugs मुळे, कारण हे drugs खूप चुकीचे आहे आणि याच्यामुळे विद्यार्थ्यांची दुर्लक्ष दु, दु, दुर्दशा होत आहे. आणि प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असतं की आपलं लेकरू शिकावं आणि काहीतरी बनावं. जर जर या drugs मुळे विद्यार्थ्यांची खूप वाईट दशा होत आहे आणि प्रत्येकाचं एम असतं तर काहीतरी करायला पाहिजे आणि जर drugs घेतल्यामुळे प्रत्येक दुर्लक्ष होईल आणि प्रत्येकांच्या याच्यातून खूप वाईट वाईट दिसेल, वाईट होईल आणि प्रत प्रत्येकजण शिकण्यासाठी आलेलं असतं. जर ड्रग drugs घेतलं तर आपल्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होईल आणि याचा परिणाम खूप वाईट होऊ शकतो. त्याच्यामुळे मी निवेदन करते की जेही हे चुकीचं काम करत आहेत त्यांनी हे थांबवलं पाहिजे आणि प- विद्यार्थ्यांना किंवा कोणीही असू दे ह्या गोष्टीकडून लांब जायला पाहिजे आणि जागरूकता तर निर्माण झालीच पाहिजे.
आजचा उपक्रम हा drugs विरोधी मोर्चा आहे, ज्यामध्ये विद्यार्थी सोडता आज प्रत्येक घटक या drugs drugs या घटकाशी बळी पडलेला आहे. त्यामुळे येणारा भविष्यकाळ हा खूप जिकरीचा असल्याकारणानं हे जे drugs आहे हे drugs आपल्यातून हद्दपार झालं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीचं जे काही आयुष्य आहे ते आयुष्य वाचलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा मोर्चा काढण्याचा आहे.
ड्रग्जचा विळखा लागलाय का धाराशिव जिल्ह्याला?
धाराशिवमध्ये शिरकाव होऊ लागलेला आहे, कारण आपल्याच शेजारी असलेला जो सोलापूर जिल्हा आहे त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये या ड्रग्जचा ऑलरेडी शिरकाव झालेला आहे. आपल्याकडं ह्याचं प्रमाण जास्त वाढू नये हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी तरुणाची पिढी असेल किंवा तरुण सोडून इतर जे काही लोक असतील हे बिघडू नये किंवा या अंमली पदार्थाच्या सेवनाला बळी पडू नये हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये याचा शिरकाव जास्त प्रमाणामध्ये वाढू नये हा उद्देश ठेवून हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
कोणत्या वयातली मुलं ड्रग्जच्या आहारी चालली आहेत?
जास्त महाविद्यालयीन जी काय मुलं असतात ही महाविद्यालयीन मुलं वेगवेगळ्या आमिषाला बळी पडतात आणि सगळ्यात लवकर या drugs ला काय होतात ते आमिषा drugs नावाच्या आमिषाला बळी पडतात.